जय विश्वकर्मा. श्री विश्वकर्मा संस्था वेस्ट खानदेश ही 1911 साली स्थापन झालेली ब्रिटिशकालीन पंच कमिटीची संस्था आहे. महाराष्ट्र राज्यातील सगळ्यात जुनी संस्था असून या संस्थेच्या अंतर्गत धुळे शहरात विविध कार्यक्रम राबवले जातात, जसे की 17 सप्टेंबरला प्रभू विश्वकर्मा प्रकटोत्सव आणि आज 31 जानेवारीला श्री प्रभू विश्वकर्मा यांचा जयंती उत्सव संस्थेमध्ये एकदम भक्तिमय वातावरणात व जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. या संस्थेमध्ये बरेचसे मोठे मोठे लोकांनी योगदान दिलेले आहे. आता या संस्थेमध्ये विद्यमान अध्यक्ष श्री नरेंद्र हिरे पैलवान, उपाध्यक्ष श्री संतोष मामा मिस्त्री, कार्याध्यक्ष श्री दीपक भैया शार्दूल, सचिव श्री महेंद्र आबा शार्दूल व सदस्य सुनील आबा भांबरे, मधुकर भाऊ हिरे, भगवान अण्णा खैरनार, प्रकाश तात्या सोनवणे, मनोज दादा खैरनार व आबाभाऊ जाधव व किरण भाऊ जगताप ही कार्यकारिणी सध्या कार्यरत असून आजचा कार्यक्रमाचा दिनविशेष असा आहे की आज सकाळी प्रभूंचा अभिषेक करून 9 वाजेला महाआरती करण्यात आली. त्या 11 वाजेनंतर भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते आणि समस्त सुतार समाज बांधवांना व धुळेकर जनतेला विश्वकर्मा जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा.